अकोला जिल्ह्यात अवैध धंद्यांवर बंदोबस्त करत Operation Prahar मोहिमेत बार्शीटाकळी तालुक्यातील शिंदखेड मोरेश्वर येथे गावठी दारू अड्ड्यावर छापा टाकण्यात आला. या कारवाईत 67,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यात अवैध धंद्यांच्या निर्मूलनासाठी सुरू असलेल्या Operation Prahar मोहिमेअंतर्गत एक मोठी यशस्वी कारवाई पार पडली आहे. दिनांक 15 जून 2025 रोजी अकोला स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे बार्शीटाकळी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शिंदखेड मोरेश्वर गावात अवैध हातभट्टी चालवली जात असल्याचे उघड झाले. पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्वरित छापा टाकत येथे 24 लिटर गावठी हातभट्टी दारू व इतर साहित्य असा एकूण 67,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच उत्पादनासाठी वापरले जाणारे साहित्यही नष्ट करण्यात आले. अवैध दारूचे गुत्ते उद्ध्वस्त करताना दारूचा नाश देखील करण्यात आला. या कारवाईत शहदेव शंकर अवचार या आरोपीवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तो सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत Dasharath Borkar, police head constable Gokul Chavan, police अंमलदार स्वप्नील खेडकर, अन्सार अहमद, लीलाधर खंडारे आणि पोलीस चालक पोलीस अंमलदार मनीष ठाकरे यांनी परिश्रम घेतले. ही कारवाई Operation Prahar अंतर्गत सुरू असलेल्या सातत्यपूर्ण आणि कडक धोरणाची प्रतीती देणारी असून जिल्ह्यात अवैध दारू अड्ड्यांवर पोलिसांची नजर आहे हे यातून स्पष्ट होते.